मराठा साम्राज्याचे पंतप्रधान बाजीराव पेशवे यांचे निवासस्थान म्हणजे शनिवार वाडा. त्यांचे कार्यालय जेथे होते ते ठिकाण म्हणजे शनिवार वाडा. पेशव्यांच्या घरातील कित्येक मुला मुलींचे लग्न किती थाटामाटात ज्या वाड्यात पार पडली तो म्हणजे हा शनिवार वाडा. याच शनिवार वाड्यामध्ये पेशवेकालीन कित्येक मोहिमा आखले गेलेल्या असेल आणि कित्येक युद्धनीतीसुद्धा आखले गेलेले असेल, तो हा असला शनिवार वाडा. पुण्याचा मानबिंदू असलेला हा शनिवार वाडा. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओद्वारे शनिवार वाड्याचा इतिहास जाणून घेणार आहोत आणि शनिवार वाड्यामध्ये काय काय ऐतिहासिक वस्तू होत्या त्या आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. मित्रांनो, शाहू महाराजांनी 1713 साली पेशवीपद हे बाळाजी विश्वनाथ भट्ट यांना दिली. त्यांच्या निधनानंतर ती पदवी बाजीरावांना देण्यात आली. त्यावेळेस बाजीरावांचं वय फक्त 20 वर्ष एवढेच होते. मित्रांनो, आपण वाड्याला शनिवार वाडा असं म्हणतो, पण ते का म्हणतो? तर चला त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. ह्या वाड्याचं बांधकाम 10 जानेवारी 1730 मध्ये चालू केलं होतं आणि तब्बल 2 वर्षानंतर 22 जानेवारी 1732 मध्ये ह्या वाड्याची वास्तुशांती केली आणि त्या दिवशी वार होता शनिवार, म्हणून ह्या वाड्याला पुढे चालून शनिवार वाडा असे नाव देण्यात आलं आणि तेच नाव पुढे प्रसिद्धीस आलं. आणि त्यावेळेस सांगितलं जातं की जेव्हा शनिवार वाड्याची वास्तुशांती झाली होती त्यावेळेस 15.5 रुपयांचं दान केले होतं. आणि पुढे चालून 17 नोव्हेंबर 1817ला हा वाडा ब्रिटिशांकडे गेला. त्यावेळेस पुण्याचा कलेक्टर होता हेनरी रॉबर्टसन आणि तो नंतर ह्या वाड्यामध्ये सुद्धा राहत होता. मित्रांनो, 1812 1813 मध्ये छोट्या मोठ्या आगींचा सामना ह्या वाड्याने केला होता, पण 1828 मध्ये ह्या वाड्यास मोठी आग लागली आणि जवळपास ह्या आगीमध्ये सर्व इमारती जळून खाक झाल्या. नंतर पुढे चालून 1919 मध्ये महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून शनिवार वाड्याला दर्जा देण्यात आला. नंतर शनिवार वाड्यामध्ये उत्खननाचे काम सुद्धा झाले. त्यावेळी वाड्यामध्ये कोर्टासाठी वापरण्यात येणारी जी इमारत होती ती उत्खननासाठी पाडण्यात आली. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की शनिवार वाड्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे कोणकोणते ऐतिहासिक ठिकाणे किंवा ऐतिहासिक गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर त्या अगोदर हा फोटो आहे पेशव्यांची वंशवेल असलेला. तर ह्या फोटो तुम्ही व्यवस्थित जर बघितला तर तुम्हाला समजण्यासाठी आणखीनच सोपं जाईल. मित्रांनो, जेव्हा आपण शनिवार वाड्यामध्ये जातो तर वाड्यामध्ये गेल्यानंतर पटांगणामध्येच आपल्याला खूप मोठा अश्वरूढ बाजीराव पेशव्यांचा पुतळा बघायला मिळतो. भक्कम असा दिल्ली दरवाजा बघायला मिळतो, भक्कम अशी तटबंदी बघायला मिळते, मोठ्या तोफा, सुंदर अशी बाग बघायला मिळतं आणि शनिवार वाड्याचं मुख्य आकर्षण असलेली म्हणजेच हजारी कारंजेसुद्धा आपल्याला तिथे बघायला मिळतात. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज जेथे बसायचे, जेथे त्यांची गादी असायची ते ठिकाणसुद्धा आपल्याला बघायला मिळतं. सदाशिवराव भाऊंचे निवासस्थान, थोरले माधवराव पेशवे यांचे निवासस्थान ही जागा सुद्धा आपल्याला बघायला मिळते. ऐतिहासिक विहीर, हौद, दुघई महल ही जागा आपल्याला सुद्धा बघायला मिळते. दासदासींचे जेथे निवासस्थान होते ती जागा आपल्याला बघायला मिळते. सुंदर अशी चिमण बाग आपल्याला बघायला मिळते.
गणपती रंगमहालातील श्रीमंत पेशव्यांची बैठक कोठे होते ती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. गणपती रंगमहालाची जागा, 8 तोटींचे कारंजी हौद, नानासाहेब पेशव्यांचे आरसे महल, खुशबा हैबत सिंग यांचे निवासस्थान हे सर्व ठिकाणे आपल्याला तिथे बघायला मिळतात. आता तर त्या ठिकाणांमध्ये इमारती कोणत्याहीच बाकी नाही आहे, पूर्ण जळून खाक झालेला आहे 1828मध्ये. फक्त हे जे जागा आहे, प्लेसेस आहे ते आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, अमृतराव पेशव्यांचे जिथे निवासस्थान होते, गोदूबाईचे जिथे निवासस्थान होते ती जागा आपल्याला तिथे बघायला मिळते. मित्रांनो, या वाड्यासमोर आपल्याला खूप मोठं पटांगण दिसतं आणि या पटांगणामध्येच त्यावेळी जी मोहिमेला जाणारी सैन्य आहे ती जमा होत आणि पुढे चालून आचार्य आत्रेंनी याच पटांगणातून संयुक्त महाराष्ट्राची चळवळसुद्धा चालवली होती. मित्रांनो, त्यावेळी जे पटांगणामधील मारुतीचं मंदिर आहे त्या मंदिराला सभामंडपसुद्धा होता. मंदिरात मूर्ती 19 मार्च 1924 रोजी बसविण्यात आली होती. या मंदिरातल्या मारुतीला बटाटा मारुती असं म्हणून सुद्धा प्रसिद्धीस आहे. मित्रांनो, वाड्याबद्दल आणखीन बोलायचं म्हटलं तर त्यावेळेस त्या वाड्यामध्ये 2 मजली इमारती एवढ्या होत्या. त्यांची उंची सरासरी 21 फूट एवढी होती. तर चारही बाजूंची जी तटबंदी आहे त्याची लांबी जवळपास 950 फूट आजही भक्कम अवस्थेत आपल्याला तटबंदी बघायला मिळते. वाड्याला 5 दरवाजे तर 9 उंच उंच बुरुज एवढे आहे. बुरुजांचं काम तर पुढं चालून बाजीराव पेशव्यांच्या नंतरच्या काळामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक बुरुजावरती आपल्याला तोफा ठेवण्यासाठी जागा केलेली सुद्धा बघायला मिळते. आणि दरवाजांमध्ये म्हटलं तर दिल्ली दरवाजा हा सर्वात मोठा दरवाजा आणि ह्या दरवाजावरती आपल्याला नगारखाना सुद्धा बघायला मिळतो. जर कोणी अतिथीचं भव्य स्वागत करायचं असलं तर ते इथूनच केल्या जात असे. मित्रांनो, दिल्ली दरवाजाची जी उंची आहे ती 21 फूट एवढी आहे आणि रुंदी 14 फूट इतकी आहे. आणखी दरवाजांबद्दल जर म्हटलं तर मस्तानी दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा, नाटकशाळा किंवा त्याला जावळीचा दरवाजा असं सुद्धा म्हणतात. आणि दरवाजांवरती आपल्याला अनुकुचीदार खिळे सुद्धा बघायला मिळतात, जेणेकरून ते दरवाजासोबतच आपल्या वाड्याला प्रोटेक्ट करू शकेल. एक मुस्लिम सरदार त्याच्या पत्रामध्ये ह्या वाड्याबद्दल असं लिहितो की बाहेरून पाहता वाडा नरकासारखा भासतो, मात्र आत स्वर्गासारखा दिसतो. त्यावरनं आपण ह्या वाड्याची कल्पना करू शकतो की तो वाडा त्या काळी कसा भव्य आणि सुंदर असेल ते. मित्रांनो, त्या काळी ह्या वाड्याच्या बांधकामासाठी कॉन्ट्रॅक्टर म्हणून निंबाळकर व अभ्यंकर यांना नेमण्यात आले होते आणि बांधकामासाठी जी सामग्री लागणारी ती वेगवेगळ्या ठिकाणून आणले होते. जसं की बांधकामासाठी लागणारा दगड आहे तो पिंपरी चिंचवड इथनं मागवला होता आणि बांधकामासाठी जे लागणारं सागाचं मजबूत लाकूड आहे ते आंबेगाव जुन्नर इथनं मागवण्यात आलं होतं. तर जो लागणारा चुना आहे तो जेजुरी इथनं मागवला होता. त्यावेळेस बांधकामाला मजबूती येण्यासाठी चुना, वाख, मेण, ताक, गूळ, डिंक, वाळू या सर्वांना 40 दिवस घाण्यामध्ये मिसळले जात असे आणि मग नंतर ते जे मिश्रण आहे ते बांधकामासाठी वापरले जात, जेणेकरून जे बांधकाम आहे ते खूप जास्त मजबूतीनं होत असे. आणि मित्रांनो, जे बुरुजांचे बांधकाम आहे, जे तटबंदीचं बांधकाम आहे ते नानासाहेब पेशव्यांच्या काळामध्ये झालेलं आहे. मित्रांनो, जर कधी तुम्हाला शनिवार वाड्याची आणखी माहिती पाहिजे असेल किंवा एखाद्या पुस्तकांचा संदर्भ पाहिजे असेल, पुण्याचा शनिवार वाडा म्हणून खूप छान असं पुस्तक आहे, त्याचे लेखक आहे रमेशजी नवसे म्हणून, ते तुम्ही वाचू शकता. आणि शनिवार वाडा म्हणून सुद्धा बुक आहे, त्याचे लेखक आहे प्रा. के. घाणेकर, ते बुकसुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि मित्रांनो, ही जी शनिवार वाड्याबद्दलची जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.